आपण पाहत आहात भिमक्रांती न्यूज.
शिरोळ तहसीलदार कार्यालयामध्ये संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनांचा भोंगळ कारभार व इतर सर्वच कार्यालयामध्ये काही एजंटगिरींचा शिरोळ तहसील कार्यालयाला विळखा. खंडेराव कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, स्वाभिमानी स्वराज्य सेना तालुका प्रमुख. शिरोळ तहसील ऑफिसमध्ये गेली कित्येक दिवस माहिती अधिकारामार्फत सीसीटीव्हीच्या संदर्भाची माहिती मागितली होती. माहिती अधिकाराच्या अर्जालाच तहसीलदार कार्यालयातील काही अधिकारी यांनी केराची टोपली दाखवून माहितीच दिली नाही. एवढेच नाही तर तहसीलदार ऑफिसकडून कोणतीही साधी प्रतिक्रिया दिसून आली नाही, ही शोकांतिका आहे. संपूर्ण तहसील कार्यालयामध्ये एजंटगिरींची बडदास्त आहे. तसंच तहसीलदार ऑफिसमध्ये तीन विभागांमध्ये सुट्टी दिवशी ऑफिसचे काम चालू असते याचीही माहिती मिळण्याबाबत ऑफिसमधील सीसीटीव्ही चालू आहेत का याचीही माहिती मागितली होती. तसंच तहसील ऑफिसमध्ये पेन्शन विभागातील संजय गांधी विधवा निराधार, श्रावणबाळ पेन्शन योजना, अपंग निराधार अशा सर्वच पेन्शन योजनेची माहिती दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट अखेरपर्यंत मागवली होती. तरीही या विभागात पेन्शनधारक लाभार्थी खरे किती आणि खोटे किती यांचीही चौकशी व्हावी अशी मागणी स्वाभिमानी सेनेच्या वतीने करण्यात आली होती. परंतु अद्याप मला कोणतीही माहिती मिळाली नसून त्या विभागाला तहसीलदार साहेब त्या उमेदवारांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे का असा मनामध्ये संतोष आणि माझा आरोप आहे. तरी या सर्व उमेदवारांचे खातेनिहाय चौकशी करावी असा मी इशारा देतो आणि बोगस लाभार्थ्याचा शोध घेतला की नाही याची माहिती आम्हाला मिळावी. तसेच पेन्शन विभागामध्ये अनेक लाभार्थी वय बसत नसताना देखील वयाचे खोटे पुरावे जोडून बोगस आधार कार्डमार्फत लाभ घेत आहेत आणि तो खऱ्या लाभार्थ्याला लाभापासून वंचित ठेवत आहे आणि उमेदवार सर्व्हर नेटवर्क प्रॉब्लेमचे कारणे सांगून गोरगरिबांच्या डोळ्यात धूळ फेकून फसवणूक करीत आहे. तरी तहसील ऑफिस कार्यालयाने व तहसीलदार साहेबांनी यामध्ये प्रामाणिकपणे लक्ष घालून योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला जन आंदोलन करावे लागेल असा इशारा खंडेराव कांबळे, शिरोळ तालुका स्वाभिमानी स्वराज्य सेना सामाजिक संघटना यांनी दिला आहे.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भिमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.